नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्प सध्या पर्यटकांसाठी ठरतोय आकर्षणाची पर्वणी गोंदिया आणि भंडारा जिल्ह्यात विस्तारलेल्या नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्प सध्या पर्यटकांसाठी आकर्षणाची पर्वणी ठरत आहे नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पाच्या पाच गेटमधून मोठ्या प्रमाणावर पर्यटक हे प्राणी पाहण्यासाठी येत असल्यामुळे सध्या या व्याघ्र प्रकल्पाला सुगीचे दिवस आले स्थानिक स्थानिक चालक आणि गाईड यांनासुद्धा जो रोजगार प्राप्त झाला आहे सध्या या व्याघ्र प्रकल्पातील व्याघ्र हे आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरत आहेत नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पामध्ये सध्या जवळपास बत्तीस वाघ असून त्यामध्ये चार नर चार मादी आणि यांच्यासह हो सोळा बछडे आहेत या ठिकाणी येणाऱ्या पर्यटकांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे त्याबरोबरच या ठिकाणी अस्वल हरिण सांबरस बारसिंगा मोर बायसन यासारखे प्राणी पर्यटकांना दिसत असल्यामुळे गेल्या काही दिवसात येथील पर्यटकांच्या संख्येमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे त्यामुळे स्थानिक नागरिकांबरोबरच जिप्सी चालक गाईड यांनासुद्धा रोजगार प्राप्त झाला आहे या नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पात काही विदेशी पर्यटकांसह हो मध्य प्रदेश छत्तीसगड आणि महाराष्ट्र राज्यातील पर्यटक मोठ्या प्रमाणावर पर्यटनासाठी येत असतात नवेगाव नागझिरा अभयारण्याचं नाव चांगला प्रचलित आहे त्या अनुषंगाने आम्ही इथपर्यंत आलेलो होतो आणि या प्रवेशद्वारातील गाईड गाईड आणि कर्मचाऱ्यांनी आम्हाला चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला आणि ज्या ज्या ठिकाणी वन्यप्राणी वास्तव्य करतात विचरण करतात त्या ठिकाणी आम्हाला त्यांनी नेले त्यात आम्हाला बरेच प्रकारचे वन्यप्राणी पाण्यास मिळाले आपल्याला रानमसी मिळाल्या हरणी मिळाले हरिण आहेत त्यानंतर मोर मिळाले वाघ पण मिळाले त्यांनी दाखवले आणि इतर वेळ बघून आपल्याला मनाला शांती मिळाली आपल्या आपल्या इथं टायगर आहे बायसन आहे निलगाय आहे सांबर आहे सगळं जे आहेत आपल्या इथं खुश होऊन जाते इथून टायगर दिसलं काय दिसलं सगळं खुश होऊन सगळं जाते तिथून टायगर लेपट स्लादबर बायसन निलगाय डॉग फॉरेनर बी येतात तिथं मुंबईचे पुण्याचे कलकत्ता हे नवेगाव नागझिरा चोरगमना पर्यटक गेट आहे आणि त्यामध्ये भंडारा गोंदिया नागपूर या याच्यातले पर्यटक यासाठी प पर्यटनासाठी येत असतात आणि पर्यटन आल्याच्यानंतर वाघाचे दर्शनसुद्धा होत असतात आणि पर्यटक त्यामध्ये चांगल्या प्रकारे खुश होऊन जात असतात आणि त्यामध्ये महाराष्ट्र मध्य प्रदेश छत्तीसगड यामध्ये लोक या चोरकमरा गेटवर नव्या नाशिरा येथे पर्यटनासाठी येत असतात आणि त्यामुळे शासनाच्या महसुलामध्ये भरपूर प्रमाणामध्ये वाढत असते ब्युरो रिपोर्ट एस बी एन मराठी गोंदिया